कापूस पिकामधील ज्या काही महत्त्वाच्या समस्या आहेत तर त्या जाणून घेऊ. सध्याच्या काळामध्ये भरपूर सारे शेतकरी आम्हाला कापूस पिकाचा एक फोटो टाकत आहेत. अशा प्रकारे जे कापूस पीक आहे तर ते लालसर पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे वरचे पान आहेत तर ते पिवळसर झालेले आहे. <coughs> मित्रांनो, हे होतं का, याच्या पाठीमागचं रिझन आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर कापसाचे पानं पिवळसर आणि जे काही खोड आहे तर अशा प्रकारे लालसर जर झालेलं असेल तर ही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, होतं काय, आपण बऱ्यापैकी खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर लागवड करून झाल्यानंतर पंचवीस तीस दिवसाच्या आसपास पहिलं खत व्यवस्थापन करतात. परंतु आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये लागवडीपूर्वीच कापसाला पहिला खताचा डोस टाका किंवा जास्तीत जास्त पाच ते दहा दिवसामध्ये आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही पंचवीस तीस दिवसाच्या आसपास पहिलं खत व्यवस्थापन केलं तर ते खत आपल्या पिकाला लागू व्हायला पुढचे पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपासचा कालावधी जातो. आता नायट्रोजनचा जर विचार केला म्हणजे युरियाचा जर विचार केला तर ते टाकल्यानंतर चार ते पाच दिवसात लागू होतं. स्फुरदचा जर विचार केला म्हणजे फॉस्फरस ज्याच्या ज्याच्यामधून आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकतो तर फॉस्फरस टाकल्यानंतर आपल्या पिकाला लागू व्हायला पंधरा ते सोळा दिवसाच्या आसपासचा कालावधी जातो. त्याच्यानंतर पोटॅशचा जर विचार केला तर तीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास जो काही पोटॅश आहे, पालाश आहे, तर या अन्नद्रव्य आपल्या पिकाला लागू होण्यासाठी कालावधी जातो. आता सुरुवातीला अन्नद्रव्य आपण जर टाकेल नसेल किंवा शेतकरी म्हणून एखादा मी टाकलंय व दोन दिवस झालेत परंतु हा पिवळेपणा काही गेला नाही, मित्रांनो ते खत टाकल्यानंतर लागू व्हायला थोडा टाइम जातो. तर ही जी काही वाढ थांबलेली असेल किंवा लालसर पिवळसरपणा तुमच्या कापूस पिकामध्ये आले असेल तर सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या की ही सूक्ष्म जी काही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. कारण जमिनीमध्ये अन्नद्रव्य नाहीत, एकतर जास्त पाऊस जर झालेला असेल, पाणी साठून आपल्या जमिनीमध्ये राहिलेलं असेल तरी सुद्धा ज्या काही आपल्या पिकाच्या मुळं आहेत तर ते आपल्याला ब्लॉक झालेलं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जे काही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपला कापूस पीक जो आहे तर तो सुरुवातीला अपटेक करू शकत नाही जमिनीत जरी असले, जास्त पाऊस जर असेल तर. तर अशा टायमाला काय उपाययोजना करणं गरजेचं, एकदम जबरदस्त सल्ला देतो मित्रांनो. जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर तुम्ही ड्रीपद्वारे करू शकता किंवा जर तुमच्याकडे ड्रीप नसेल तर तुम्ही डायरेक्ट जे काही आपलं फवारणी पंपाचं नोझल काढून प्रति एकरासाठी डायरेक्ट खोडापाशी अशी डायरेक्ट ड्रेंचिंग सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे, वॉटर सोल्युबल खताचा वापर करायचा आहे आणि त्याच्यासोबतच आपली एक Patil Biotech कंपनीची अमृत प्लस ड्रेंचिंग किट आहे. मित्रांनो, तीन एकोणावीस एकोणावीस आपल्याला घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे काही मूलभूत अन्नद्रव्य आहेत तर ते समप्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तीन एकोणावीस एकोणावीस तीन ते चार किलो आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच एक अमृत प्लस ड्रेंचिंग किट घ्यायचे आहे. मित्रांनो, अमृत प्लस ड्रेंचिंग किटमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्यूल आपण आपल्या पिकासाठी देतोय, ज्याच्यामध्ये एक लिटर आपण ह्युमॉल देतोय, ज्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे मित्रांनो, अतिशय प्युअर स्वरूपातलं.
एक किलो आपण सल्फर देतोय, नव्वद टक्के पावडर स्वरूपातलं सल्फर, आणि त्याच्यासोबतच एक किलो आपण कॅल्शियम नायट्रेट देतोय. तर असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे जे काही औषधं आहेत तर ते सुरुवातीला खतांचं अपटेक होण्यासाठी, पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी, त्याच्यासोबतच जे काही वाढ थांबलेली आहे, जे काही आपलं पीक ट्रेसमध्ये गेलेलं आहे तर त्या ट्रेसमधून आपल्या कापसाला बाहेर काढण्यासाठी अमृत प्लस ड्रेंचिंग किट आपल्याला एक वापरायची आहे. तीन एकोणवीस एकोणवीस तीन ते चार किलो दोनशे लिटर पाणी करायचं आहे मित्रांनो. दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला प्रति एकरासाठी एकतर ते दोनशे लिटर पाणी ड्रीपनं सोडून द्या. जर ड्रीप नसेल तरी टेन्शन घेऊ नका, फवारणी पंपाचं नोजल काढून एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला डायरेक्ट अशी खोडापाशी ड्रेंचिंग करणं तिथं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं जर तुमच्या कापसाची वाढ थांबेल असेल तर तुम्ही ही उपाययोजना सध्याच्या काळामध्ये लवकरात लवकर करून घ्या. याचा चांगल्या प्रकारे फायदा आपल्या कापूस पिकाची जी काही थांबलेली वाढ आहे तर ती पुन्हा एकदा सुरू होण्यासाठी झालेलं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, कापसाची जर वाढ थांबेल असेल तर ही उपाययोजना करा. त्याच्यानंतर पुढचा जो प्रॉब्लेम आहे तर तो सध्याच्या काळात ज्या महत्त्वाच्या रस शोषण करणारे कीड आहे त्याच्यामध्ये ॲफिड्स, ज्याला आपण काळा मावा किंवा हिरवा मावा म्हणतो. मित्रांनो, जर मावा एकदम जास्त असेल, एकदम पूर्ण जे झाड आहे तर ते पूर्ण त्या माव्याने खाऊन टाकण्याचा प्रयत्न केला असेल, पूर्ण असं जे कापसाचा शेंडा आहे आपला तर तो तिथं कोकडल्यासारखा झालेला असेल, पूर्ण जे कापसाचं झाड आहे तर ते माव्याने असं कोकडल्यासारखं जखडल्यासारखं केलेलं असेल, तर अशा टायमाला आपल्याला थोडं चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे मित्रांनो. परंतु नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर ॲफिड्स काळ्या रंगाचा मावा असेल तर आपल्याला साधं कीटकनाशक वापरायचं आहे. मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची तुमच्या कापूस पिकावरती कदाचित पहिली फवारणी सुद्धा होऊ शकते. जर नॉर्मल मावा असेल मित्रांनो, एकदम किरकोळ एका पानावरती दोन चार ॲफिड दिसत असेल तर अशा टायमाला तुम्ही कॉन्फिडर, जे सुपर कॉन्फिडर येत आहे आपलं बायर कंपनीचं, तर त्याचा वापर करू शकता किंवा त्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे तर आपल्याला कॉन्फिडर वापरायचा आहे दहा मिली, आठ ते दहा मिली त्याचं प्रमाण आहे मित्रांनो प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. नॉर्मल असेल तर कॉन्फिडर घ्या दहा मिली आणि त्याच्यासोबत सिंगम तीनशे तीन हे एक बायोलॉजिकल औषध आहे मित्रांनो. सिंगम तीनशे तीन आपल्याला घ्यायचं आहे पंचवीस मिली आणि कॉन्फिडर घ्यायचं आहे आठ ते दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. नॉर्मल काळा मावा या फवारणी तिथं कव्हर होईल, परंतु एकदमच आपल्याला अशा प्रकारे हेवीली अटॅक दिसत असेल, जास्तीत जास्त काळा मावा आणि हिरवा मावा दिसत असेल तर अशा टायमाला आपल्याला उलाला ज्याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा घटक आहे मित्रांनो, हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत पुन्हा एकदा जे काही सिंगम तीनशे तीन आहे तर याचा वापर करायचा आहे आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. हे झाला ॲफिड्स काळा मावा आणि हिरवा मावा नियंत्रित करण्यासाठी. परंतु जे काही आपलं झाड ट्रेसमध्ये गेलेलं आहे, पूर्णपणे कोकड्या टाईप बोकड्या टाईप झालेलं आहे, अशा टायमाला आपल्या झाडामध्ये जे काही झाडाच्या पानामध्ये फोटोसिंथेसिस म्हणजे अन्नद्रव्य तयार होण्याची जी प्रक्रिया असते तर ती मंदावलेली आपल्याला पाहायला मिळते. तर अन्नद्रव्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरळीत चालू होण्यासाठी, पानामध्ये हिरवेगारपणा आणण्यासाठी, त्याच्यासोबतच पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त आपल्या कापूस पिकाचा विकास करण्यासाठी आणि फुटवे वाढीसाठी आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये एक पोषकचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ऑक्सिजन या नावाचं आपलं Patil Biotech कंपनीचंच टॉनिक आहे.
भरपूर साऱ्या वर्षापासून भरपूर सारे जे शेतकरी मित्र आहेत तर ऑक्सिजनचा आपल्या कोणत्याही पिकावरती सुरुवातीच्या काळात फवारणीमध्ये वापर करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, वेगवेगळे टॉनिक असतात. काही टॉनिकमध्ये व्हिटॅमिन्स असतात, काही टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड्स असतात, काही टॉनिकमध्ये बायोस्टिम्युलंट असतात, काही टॉनिकमध्ये फुल्विक ॲसिड, ह्युमिक ॲसिड असतात. मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या टॉनिकचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. आता सुरुवातीच्या अवस्थेत जर विचार केला तर आपल्याला ह्युमिक, फुल्विक ॲसिड असलेले घटकांचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. जर तुमचं फ्लॉवरिंग, पातेधारणा, फुलधारणा अवस्थेत असेल तर अशा टायमाला ॲमिनो ॲसिड असलेल्या घटकांच्या टॉनिकचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जे ऑक्सिजन आहे तर याच्यामध्ये ह्युमिक आणि फुल्विक ॲसिड असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे घटक एकत्रित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला पन्नास मिली जे काही ऑक्सिजन आहे, उलाला, सिंगम आणि ऑक्सिजन अशा प्रकारे सुरुवातीच्या काळात आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. आणि त्याच्यामध्ये एक अंदाज साधं स्टिकर ज्याच्यामध्ये आपलं ब्लेस सुपर स्टिकर येतं आहे, सिलिकॉन बेस स्टिकर आहे मित्रांनो. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही ब्लेस सुपरचा पाच मिली तिथं वापर हा करू शकता. जर काळा मावा, हिरवा मावाची जर समस्या असेल तर अशा प्रकारे तुम्ही उपाययोजना करून घ्या. त्याच्यानंतर बऱ्यापैकी ज्या शेतकऱ्यांचा कापूस पन्नास साठ दिवसाच्या आसपास गेलेला आहे, दोन महिन्याच्या आसपासचा कालावधी आपल्या शेतकरी मित्रांच्या कापसाला झालेला आहे, तर अशा टायमाला आपल्या शेतकरी मित्रांच्या कापसावरती जो काही हिरवा तुडतुडा आहे तुम्ही इथं पाहू शकता. हा जो तुडतुडा एकदम बारीक असतो. पानावरती जर पानाच्या पाठीमागच्या बाजूने जर आपण पाहिलं तर सहजासहजी हा जो काही तुडतुडा आहे तर तो आपल्याला डोळ्यांनी दिसू शकतो. जर हिरवा तुडतुडा आपल्या कापूस पिकावरती जास्तीत जास्त जर आला तर अशा प्रकारे आपल्या कापसाचे पानं पिवळसर झालेले पाहायला मिळतात. पानाच्या ज्या कडा आहेत तर ते जळायला लागतात आणि पानावरती पिवळे डाग पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा टायमाला आपल्याला डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेफेट हा घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये एंडोफिल कंपनीचं सॅपर या नावाचं कीटकनाशक येतं मित्रांनो, किंवा पी आय इंडस्ट्रीज कंपनीचं डायनोटोज या नावाचं सुद्धा कीटकनाशक येतं आहे, ज्याच्यामध्ये सेम घटक आहे. हा घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक वापरा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. ही फवारणी घेतल्यानंतर तुमच्या कापूस पिकावरचा जो काही तुडतुडा आहे तर तो जागेवरच मरल. फवारणी पंप संपायच्या अगोदरच तुम्ही जिथून फवारणी चालू केली होती त्या पानावरचा जो काही तुडतुडा आहे तर त्याचं ऑब्झर्वेशन करा. जो तुडतुडा आहे तर तो जागेवरच मेलेला आपल्याला पाहायला मिळेल. बऱ्यापैकी जर चाळीस दिवसाच्या आसपास तुमचा कापूस पीक असेल तर अशा टायमाला तुम्ही ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करू शकता तुडतुडा नियंत्रित करण्यासाठी. त्याच्यासोबतच अशा प्रकारे एकदमच पानं खराब झालेले असेल, कोकडल्यासारखे झालेले असेल, तुडतुड्याचा अटॅक जर झाला ना मित्रांनो तर जमिनीच्या दिशेने आपल्या कापूस पिकाचे पानं झुकतात आणि असे कोकडल्यासारखे होतात. तर तो तणावामधून, ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडचा वापर करायचा आहे, ज्याचा ऑक्सिजनचा वापर करायचा आहे पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जर तुमचा कापूस साठ पासष्ट दिवसाच्या आसपास गेलेला असेल तेव्हा तुडतुडा जास्तीत जास्त आलेला असेल तर अशा टायमाला पातेधारणा वगैरे चालू झालेली असते, फुलधारणा चालू झालेली असते, तर अशा टायमाला आपल्याला अमिनो ॲसिडचा तिथं वापर करायचा राहतो फवारणीमध्ये. तर आपलं फॉलिबिऑन या नावाचं एक अमिनो ॲसिड आहे, अमिनो ॲसिड असलेलं एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये पासष्ट टक्के अमिनो ॲसिड आहे. तर तुम्ही ऑक्सिजन सोडून पन्नास साठ दिवसाच्या आसपास, सत्तर दिवसाच्या आसपास फॉलिबिऑन चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तिथं वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा हिरवा तुडतुडा नियंत्रित होईल. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा कापूस आर्ली लागवड केलेला आहे वीस पंचवीस मेच्या आसपास, अशा शेतकऱ्यांचा कापूस साठ पासष्ट कदाचित सत्तर दिवसापर्यंत ज्या शेतकऱ्यांचा कापूस गेलेला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपल्याला जो काही थ्रिप्स आहे सोनेरी रंगाचा असतो मित्रांनो, त्याच्या पाठीवरती अशा दोन काळ्या रंगाच्या रेषा असतात. तर हा जो काही थ्रिप्स आहे तर सहजासहजी डोळ्यांनी दिसत नाही, आपल्याला एकदम बारीक पान तोडल्यानंतर असं बारीक पाहावं लागतं किंवा आपला मोबाईल घ्यायचा मित्रांनो, मोबाईलच्या काचेवरती जर आपण असं पान ढकललं तर मो-, मोबाईलच्या काचेवरती आपल्याला सहजासहजी वाकडा तिकडा पळताना दिसतो, त्याला थ्रिप्स म्हणतात. थ्रिप्सचा एकदम जास्तीत जास्त प्रादुर्भाव जर झाला तर आपल्या कापसाचे पानं असे आकाशाच्या दिशेने आकाशाच्या दिशेने असे वरती कडक झालेले असतात. पानाच्या पाठीमागच्या बाजूने जर विचार केला तर पूर्णपणे जे पान आहे तर ते चाटल्यासारखं तांबेऱ्या रंगाचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथं तुम्ही लाईव्ह मध्ये पाहू शकता, जे पान आहे तर ते अशा प्रकारे एकदम कडक होतं, लालसर पडलेलं आपल्याला पानाच्या पाठीमागच्या बाजूने, वरच्या बाजूने हिरवा असतं, पानाच्या पाठीमागच्या बाजूने तांबेऱ्या रंगाचं लालसर रंगाचं होतं. तर अशा प्रकारे थ्रिप्सचा आपल्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव हा होऊ शकतो. तर याचं नियंत्रित करण्यासाठी फिप्रोनिल चाळीस टक्के, इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये घरडा केमिकल कंपनीचं पोलीस या नावाचं कीटकनाशक येतंय किंवा शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं लिसेंटा या नावाचं सुद्धा कीटकनाशक येतंय. दोघांपैकी कोणतंही वापरा, मी कंटेंट पण सांगत असतो, प्रोडक्ट पण सांगत असतो, परंतु चांगल्या स्टँडर्ड टॉपच्या कंपनीचे वापरण्याचा प्रयत्न करा. भलेही शंभर दीडशे रुपये आपल्याला एक्स्ट्रा द्यावे लागतात, परंतु त्या क्वालिटीमुळे आपल्याला जो रिझल्ट आहे तर तो चांगला आणि त्याच्यासोबतच दीर्घकाळ हा भेटत असतो. एकदम नॉर्मल थ्रिप्सचा अटॅक आहे मित्रांनो, एका पानावरती दोन दोन तीन तीन थ्रिप्स दिसत आहे, तर अशा टायमाला तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचं प्रमाण चार ते सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरू शकता. ॲक्च्युली याचं प्रमाण जे आहे तर ते चाळीस ग्रॅम प्रति एकरासाठी आहे, परंतु आता आपल्याला अटॅक जास्त होतोय, रिझल्ट लवकर भेटत नाही कमी प्रमाण जर वापरलं तर. एकदम हेवीली अशा प्रकारे जर अटॅक झालेला असेल तर आपल्याला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला दोन्ही ऑप्शन दिले, कमी अटॅक असेल तर कमी वापरा, जास्त अटॅक असेल तर आपल्याला जास्त वापरणं वापरल्याशिवाय रिझल्ट म्हणावं तसं भेटणार नाही. आणि सेम टायमाला शेतकरी मित्रांनो साठ सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकाला जी पातेधारणा चालू झालेली असते, जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी आपलं झकास या नावाचं एक बायोस्टिम्युलंट आहे, भरपूर सारे शेतकरी झकासचा वापर करतात. आपल्याला फक्त सात मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी, त्याच्यासोबतच जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी पोलीस आणि झकास या पद्धतीने आपल्याला कॉम्बिनेशन करून तिथं फवारणी करायची. साठ सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास तुमचा कापूस पीक असेल, ढगाळ वातावरण कंटिन्यू आहे, सारखा पाऊस पडतोय, तर अशा टायमाला एखादं साधं बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये कार्बेन्डाझिन मँकोझेब साप पावडर येतंय, एम पंचेचाळीस येतंय, अँथ्रॅकॉल येतंय, यांसारखे जे बुरशीनाशक आहेत तर शक्यतो या टायमाला एखादं साधं बुरशीनाशक वापरा. मित्रांनो, यावर्षी आपल्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण जो काही कापूस पिकावरचा खर्च आहे तर तो कशा प्रकारे कमी होऊ शकतो याच्यावरती जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आपल्या कापूस पिकावरती एक सगळ्यात मोठी भयंकर समस्या आहे, तीस चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत सुद्धा आपल्या कापूस पिकाच्या उत्पादनात तिथं घट होऊ शकते. आपल्याच महाराष्ट्रातील भरपूर सारे शेतकरी आपल्या कापूस पिकाची फरदड धरून म्हणजे सुरुवातीच्या काप पहिल्या फ्लॅक्समध्ये जे कापसाचं उत्पन्न आहे तर ते सात आठ क्विंटल काढत होते आणि दुसऱ्या फ्लॅक्समध्ये म्हणजे फरदडमध्ये पाच सहा क्विंटलपर्यंत सुद्धा फरदड धरत होते. परंतु एकंदरीत सध्याच्या काळामध्ये कोणताच शेतकरी फरदड धरताना तिथं कापसाची दिसत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे कापूस पिकावरती आलेली बोंडअळी. त्या बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी परफेक्ट टायमाला परफेक्ट फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही मला एक गोष्ट कमेंट करून सांगा की कापूस पिकावरती बोंडअळी कधी येते, त्याच्यानंतर मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आता भरपूर सारे शेतकरी मला सांगतील किंवा कमेंट करतील शंभर, एकशे वीस, एकशे तीस दिवसाच्या आसपास आपल्याला आपल्या कापूस पिकावरती बोंडअळी आलेली दिसते. मित्रांनो, ज्यावेळेस बोंडामध्ये अळी असते, बोंड किडकं झालेलं असतं, अशा टायमाला तुम्ही कितीही जरी फवारण्या केल्या तरी ती एकतर बोंडाळी बोंडातली जी अळी आहे तर ती शंभर टक्के मरणार नाही. जरी ती अळी मेली परंतु जे बोंड आहे ते खराब झालेलं असतं, जे किडकं झालेलं असतं तर ते काही नीट होणार नाही. म्हणजे शंभर, एकशे वीस, एकशे तीस दिवसाच्या आसपास तुम्ही बोंड अळीसाठी जर फवारणी केल्या तर त्याचा तुम्हाला कितपत फायदा होईल. मित्रांनो, कापूस पिकावरती बोंड अळी येण्याचा टायमिंग किंवा कालावधीचा जर विचार केला तर साठ, सत्तर, ऐंशी दिवसाच्या आसपास ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला पातेधारणा, फुलधारणा अवस्था चालू झालेली असते, ज्या टायमाला तुम्ही शेतात जाताल, शेतामध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे जी काही डोमकळी किंवा बंद कळी जर तुमच्या कापसाच्या फुलाची दिसली, जे फूल आहे तर ते पूर्ण बंद असतं मित्रांनो, कारण याच्यामध्ये आपल्याला बोंडअळीचा जो काही प्रकोप आहे किंवा जो काही अटॅक आहे तर तो झालेला पाहायला मिळतो. तर ही जी काही बोंडअळी आहे सांगण्याचा उद्देश काय आहे, पन्नास, साठ, सत्तर दिवसाच्या आसपास ज्यावेळेस पातेधारणा, फुलधारणा अवस्था चालू झालेली असते तर अशा टायमाला बोंडअळीचा जे काही पतंग आहे तर तो येतो आणि आपल्या कापसाच्या पात्यामध्ये अंडी घालून जातो. तर मित्रांनो, साठ सत्तर दिवसाच्या आसपास आपल्याला बोंडअळी नियंत्रित करण्यासाठी एखादं चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे आणि त्या कीटकनाशकाचा रिझल्ट दीर्घकाळ आणि चांगला भेटण्यासाठी मी तुम्हाला आज एक जुगाड सांगणार आहे. मित्रांनो, हा लाईव्ह कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय, आपला कार्यक्रम आवडतोय का? आवडत असेल तरच इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला याच लाईव्हची लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. जवळचे जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांनी चॅनल आपल्या लाईव्ह कार्यक्रमाची जी लिंक आहे तर जमलंच तर आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला सुद्धा टाका. तर मित्रांनो, ही जी डोमकळी असते अशा प्रकारे डोमकळ्या तुमच्या कापूस पिकामध्ये दिसायला लागल्या. तुम्ही इथं जर बारीक निरीक्षण केलं तर या फुलामध्ये सुद्धा जी अळी आहे तर ती इथं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या डोमकळ्या आहेत तर ते दिसायला लागल्यानंतर आपल्याला आपल्या कापूस पिकावरती साठ सत्तर दिवसाच्या आसपास, ऐंशी दिवसाच्या आसपास आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये तुम्ही कोणतंही एखादं चांगलं कीटकनाशक वापरा ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन हा घटक असलेलं, परंतु एक आपल्याला कडू राजा या नावाचं आपलं एक Patil Biotech कंपनीचंच उत्पादन तिथं उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये एक लाख पीपीएमचं नीम ऑइल आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, हे जे कडू राजा आहे तर हे इतकं कडू आहे की ज्यावेळेस आपण याची फवारणीमध्ये वापर करतो तर फवारणी केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसापर्यंत आपलं जे पीक आहे तर ते कडू झालेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, चुकून जरी तुमच्या हाताला जर फवारणी करताना जर लागलं आणि हात तुमच्या तोंडापर्यंत जर गेला तर प्रॉपर तुम्ही तीन ते चार दिवस जेवण सुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, बोंडअळीच नाही इतर कोणत्याही रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी ज्यावेळेस तुम्ही कापूस पिकावरती फवारणी घेताल, एक वेळेस स्टिकर नाही घेतलं तरी चालेल, परंतु कडू राजा घ्या. मित्रांनो, कडू राजामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाड जास्तीत जास्त कडू होईल, आपल्या कापसाचे पाने जास्तीत जास्त कडू होईल. पानं कडू झाल्यामुळं तुमची बोंडअळी आहे किंवा इतर ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी आहे, मावा आहे, तुडतुडे आहे, थ्रिप्स आहे, तर त्या किडी सुद्धा आपल्या त्या कापसाच्या पानाला खाऊ शकत नाही. उपाशी राहिल्यामुळं त्या किडींचा तिथं अ, नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच जे काही कडू राजा आहे तर याचा वापर केल्यामुळं जी किडींची प्रजनन करण्याची जी क्षमता राहते किंवा नवीन अंडी वगैरे देण्याची जी क्षमता राहते तर त्या प्रजनन होण्याच्या क्षमतेमध्ये आपल्याला अडथळा निर्माण झालेला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत नॅचरल पद्धतीनं सुद्धा ज्या काही किडी आहेत तर त्या कडू राजामुळे तिथं कंट्रोल हा झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, रेग्युलर तुम्ही फवारणी केल्यानंतर दहा बारा पंधरा दिवसापर्यंत तुम्हाला त्या फवारणीचे रिझल्ट दिसत असतील, परंतु त्या फवारणीचा रिझल्ट वाढवण्यासाठी वीस पंचवीस तीस दिवसापर्यंत त्या फवारणीचा रिझल्ट नेण्यासाठी कडू राजा आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये यावर्षी कापूस पिकावरती वापरायचा आहे फक्त पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर आळी नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो झटपट इन्स्टंट जे प्रोपेक्स सुपर आहे ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन आहे तर या कीटकनाशकाचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, हा घटक असलेला कीटकनाशक सुद्धा चांगला आहे. आपल्याला आळी त्याच्यासोबतच जे काही आळीची अंडी असतात तर त्यांना सुद्धा नियंत्रित करण्याचं काम आपल्याला प्रोपेनोसायपर तिथं करताना पाहायला मिळेल. मित्रांनो, निश्चितच आपल्या महाराष्ट्रातील आपल्या भारतातील भरपूर सारे शेतकरी जे काही प्रोपेक्स सुपर आहे तर याचा वापर करत आलेले असतील, परंतु योग्य प्रमाण आपल्याला त्याचं वापरणं गरजेचं आहे. जर तुम्ही प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तीस मिलीच्या वरती जर प्रमाण वापरलं, थोडं स्वस्त भेटतंय, चाळीस वापरू, पन्नास वापरू, पन्नास मिलीपर्यंत सुद्धा भरपूर सारे शेतकरी त्याचं प्रमाण वापरतात. याचा साईड इफेक्ट तुम्हाला भविष्यामध्ये होतो. मित्रांनो, फवारणीमध्ये जास्त प्रमाण वापरल्यामुळं आपल्या कापसाची जी पानं आहेत तर ते अशी कडक होतात. नॅचरली कडक झाल्यामुळं आपल्याला ते समजत नाही की प्रमाण आपलं जास्त झालंय बुवा. तुम्हाला वाटेल आता फवारणीचा रिझल्टच नाही भेटला, किडीचा जास्त अटॅक आहे, असं ज्यावेळेस तुम्ही शॉपमध्ये जाताल त्यावेळेस ते तुम्हाला सांगतील. परंतु कधी कधी आपल्या औषधाचा जे काही प्रमाण आहे तर ते जास्त झाल्यामुळं आपल्या कापसाची जी पानं आहेत तर ती कडक होतात. कालांतराने आठ दहा दिवसानंतर ती पानं गळून जातात, पानासोबत पाते पण गळतात. एवढा मोठा जो काही साईड इफेक्ट आहे तर ते कदाचित एखाद्या औषधाचं प्रमाण जास्त झाल्यामुळं पाहायला मिळू शकतं.
मित्रांनो, आपल्याला जे प्रोपेक्स सुपर आहे तर त्याचं प्रमाण फक्त पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरायचं आहे. जर वीस लिटरचा पंप असेल तर तीस मिली वापरा. तीस मिलीच्या वरती आपल्याला प्रोपेक्स सुपरचं प्रमाण जे आहे तर ते वापरायचं नाही, आपल्याला योग्य प्रमाणात वापरायचं. जर जास्त वापरलं तर नुकसान, मी तुम्हाला इथं समजून सांगितले. मित्रांनो, त्या टायमाला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं पातेधारणा फुलधारणा अवस्था चालू झालेली असते, तर पासष्ट टक्के ॲमिनो ॲसिड असलेलं फॉलिबिऑन या नावाचं पोषक आहे आपलं, तर त्याचा आपल्याला वापर करायचा आहे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. बऱ्यापैकी पन्नास साठ सत्तर दिवसाच्या आसपास तुमच्या कापसावरती ही पहिली फवारणी बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, यानं फक्त बोंडअळीच कंट्रोल होते असं नाही, इतर ज्या रस शोषण करणाऱ्या किडी, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी माशी आहे, त्याच्यासोबतच हिरवा तुडतुडा आहे, काळा मावा आहे, फक्त जो काही थ्रिप्स आहे तर यांनी कंट्रोल होणार नाही. तर बाकीच्या रस शोषण करणाऱ्या किडीसुद्धा यांना ऑटोमॅटिक याच फवारणीनं तिथं कंट्रोल होतील. बाकीच्या किडीसाठी सेपरेट फवारणी मारायची असा काही तिथं विषय नाही. तर ही झाली पहिली फवारणी. दुसऱ्या फवारणीचा जर विचार केला, पुन्हा एकदा पहिली फवारणी झाल्यावर पंचवीस तीस दिवसाच्या आसपास दुसरी फवारणी करा, ज्याच्यामध्ये कडूराजा पुन्हा एकदा वापरा आणि मेशी या नावाचं एक नवीन कीटकनाशक आलेलं आहे. मित्रांनो, मेशी या कीटकनाशकामध्ये प्रोपेनोफॉस प्लस फेनिओपरमिथ्रिन फेन्युरोप्रॉप परमिथ्रिन हा घटक आहे, जो म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, डेनिटॉल या कीटकनाशकामध्ये जो घटक आहे प्लस प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये जो घटक आहे, तर एकत्रित कॉम्बिनेशन करून जे की मेशी या नावाचं नवीन कीटकनाशक आलेलं आहे सुमिटोमो कंपनीचं, स्पेशली बोंडअळी नियंत्रित करण्यासाठी, तर तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे कडूराजासोबत तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तुम्ही ऑक्सिजन वापरा याच्यासोबत पन्नास मिली किंवा फॉलिबिऑन वापरा पुन्हा एकदा चाळीस मिली, किंवा शेतकरी मित्रांनो झकास वापरलं तरी चालेल सात मिली. तर ही फवारणी तुम्ही दुसरी करून घ्या तुमच्या कापूस पिकावरती, ज्यावेळेस बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसायला लागतो पहिली फवारणी करून झाल्यावर पंचवीस तीस दिवसाच्या आसपास. जर करू कडूराजा जर वापरला असेल तर पंचवीस तीस दिवसाच्या आसपास, जर तुम्ही कडूराजा नाही वापरलं तर तुम्हाला पंधरा वीस दिवसाच्या आसपास पुन्हा एकदा सेम फवारणी ही बोंडअळीसाठी करावी लागेल.